मानववंशाच्या उत्क्रांतीमध्ये अग्नी प्रज्वलित करता येणं हा निर्णायक टप्पा होता. त्यामुळं माणसाच्या आयुष्यामध्ये अग्नीला अत्यंत महत्त्व प्राप्त झालं. जगभरातल्या प्राचीन संस्कृती जर पाहिल्या तर त्यांच्या प्रथा परंपरा अग्नीशी जोडलेल्या होत्या आणि आजही आहेत. ऋग्वेदामध्ये इंद्राखालोखाल अग्नीचं स्थान आहे. अग्नीसाठी ऋग्वेदात जवळपास 200 सूक्त आहेत. तो पुरोहित आहे, देवांचा दूत आहे. यज्ञामध्ये दिलेली आहुती तो देवांपर्यंत पोचवतो, म्हणून त्याला हव्यवाहन असं म्हटलं जातं. कर्मकांडांमध्ये अग्नीचं एक विलक्षण रूप सांगितलंय. त्याचं वर्णन येतं की अग्नीला दोन तोंड आहेत, त्याला तीन पाय आहेत, त्याला सात हात आहेत आणि त्याला सात जिभा आहेत. या सात जिभा म्हणजे सात ज्वालांचे प्रकार आहेत. हे प्रकार कुठले हे जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही माझा यूट्यूबवरचा व्हिडिओ अवश्य पहा.